घे सुया घे पोत घे धनी घे मा घे गजगे घे.
अय बाई, अय, अरे कोण आली बाई? अय बाई, ओ बाई, अरे काय झालं म्हणजे?
काय झालं एवढं वरडायला? काय झालं रे तुला? हा काय?
अरे कोण आहे तू? अरे ते मंडळी काय बसली, कार्यक्रम काय चालला, आणि तो मध्येच आपलं सुया घे पोत घे लावलं काय?
हा हा ए, तुझ्या घरामध्ये काय चोरी करायला आलंय का डाका टाकायला आलंय?
मग
तुझ्या घरामध्ये काय चोरी करत नाही, काय डाका टाकत नाही. थोडा भाकरीचा तुकडा दे की जातय.
भाकरीचा तुकडा, भाकर.
हा हा
अरे आमच्या मायमावल्या कामाला गेल्यात, पुरुष कामाला गेलेत, हा घराला कुलपा लागल्या तर तू म्हणती भाकरीचा तुकडा दे.
हा सगळ्या ताई एका शेताकडे गेल्या, घराला कुलपा लागल्या.
हा
अरे काहून खोटं बोलताय? दे भाकरीचा तुकडा की जातय.
ए बाई, मी अजिबात खोटं बोलत नाही.
हा हा डोळे जातील.
मी जर कधी खोटं बोललो ना आपले डोळे जातील. हा मेल्यावर
कधी? मेल्यावर डोळे जातील. अरे मेल्यावर तर समद्यांचं डोळं जाते, परंतु हे दोन डोळं जर मरायच्या आधी दान केलं तर किमान दोन आंधळ्यांना दुनिया दाखवल्याचं पुण्य नाही का पदरी पडणार तुझ्या?
पडल.
अरे एवढं 70-80 किलोचं बॉडी दिलं परमात्मानं, एखाद्या दवाखान्याला दान करून टाक, किमान 4-5 डॉक्टर तयार होतील समाजाची सेवा करायला. द्यायला भरपूर आहे, पण देण्याचं भावना असावं. तुला द्यायचं तर दे, नाही तर देऊ नको. तू काय दिलं नाही मी काय घेतलं नाही, पण मी काय म्हणतंय ते किमान ऐकून तर घेशील की नाही?
फुकटात आहे ना
बघितला का मराठी माणूस म्हणतेत ना, इकतचं असलं तर घेना कोणी आणि फुकटचं असलं तर बापले दोन्ही.
दोन्ही.
अरे फुकट तर फुकट का होईना, पण तू जर माझं ऐकून घेतलं ना तुला बुरगुंडा होईल.
अय बाई, अहो येडी झाली काय तू?
हा
मला कस काय होईन बुरगुंडा?
तुला काहून नाही होणार बुरगुंडा?
मग अरे मग लग्नच झालं नाही ना अजून.
हा याचं लगीन झालं नाही म्हणून याला बुरगुंडा होणार नाही. याला बुरगुंडा म्हणजे वेगळंच वाटलंय. तुझं काहून नाही झालं लगीन?
हे सगळे लोक म्हणतात की मग अजून वय नाही झालं म्हणून.
म्हणजे गावकरी मायबाप म्हणतात तुझं वय नाही झालं.
हा 20 वर्ष.
काय वय आहे भाऊ तुझं? अरे घोड्या, अजून 1 वर्ष बाकी आहे तुझ्या लग्नाला.
कस काय 1 वर्ष बाकी आहे? अरे माझ्या वर्गातल्या सगळ्या पोराचे लग्न झाले, त्यांना लेकरं झाले, मग अजून लगीन नाही.
हा
काय गुन्हा केला मी?
अरे बाबा, लगीन करण्यासाठी 21 वर्षाचं वय हे मुलाचं असावं लागतंय आणि 18 वर्षाचं वय हे मुलीचं असावं लागतंय, तरच त्यांचं लग्न जुळतंय जवळ.
असं आहे का ते?
हा हा पोरगी.
21 वर्षाचा पोरगा आणि 18 वर्षाची पोरगी पाहिजे. समजा मला सांग बाई, लग्नासाठी 21 वर्षाचा मुलगा जर का असला
हा लग्नासाठी 21 वर्षाचा मुलगा मिळाला.
मिळाला समजा, आणि 18 वर्षाची जर मुलगी मिळाली नाही तर मग 9-9 वर्षाचे दोन आणले तर चालते.
हा नाही मिळाली मग 9-9 वर्षाच्या दोन आणायला निघालं. इथं एक मिळायचे वांदे झालेले आणि 9-9 वर्षाच्या दोन आणायला निघालं. खरं सांगा मावल्यांनो, जर तुमच्या बबड्याचं लग्न करायचं ठरलं, मुलगी मिळते का? हे दादा तर अतिशय भाग्यवान आहेत, पण आज जर लग्न करायचं ठरलं तर मुलगी मिळते? नाहीच मिळत. आणि हे कशामुळं? तुम्हालाच पाहिजे होता ना वंशाचा दिवा, म्हातारपणाच्या काठ्या, आणि त्यामुळं गर्भातच आपण मुलीच्या जन्माचा गळा घोटलेला आहे, म्हणून स्त्री भ्रूण हत्या वाढवलेल्या आहे. म्हणून आज जर सर्वे केला तर 1000 मुलांच्या पाठीमागं फक्त 850 मुलांना, 850 मुलं आहेत. 1000 मुलांच्या पाठीमागं फक्त 850 मुली आहे. फक्त 850 मुलांना बायका मिळतील, बाकीचे काय करतील? रामदेव बाबा संघ जातील का? जय हरिओम नाही.
संत एकनाथ महाराजांचे शब्द आहे, माझे शब्द नाहीये. संत एकनाथ महाराजांनी शकून नावाच्या भारुडामध्ये 16व्या शतकात सांगून ठेवलेलं आहे की पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भाऊ दोघांचा विवाह लागेल, 5 वर्षाची माता भरतार मागेल आणि 6व्या वर्षी नार गर्भिण ती राहील. कलियुगाची दादा ऐकावी थोडी, पुत्र होईल पित्याचा वैरी, भरताला सोडून घरोघरी फिरतील नारी, आणि ऐसा माझा शकून ऐकावा निर्धारी.
निर्धारी
पुत्र पित्याचा वैरी झालेलाच आहे. अरे अनेक ठिकाणी आपल्या कानावर घटना येत आहे की प्रॉपर्टीच्या वादातून मुलांनाच बापाची हत्या केलेल्या कितीतरी घटना समोर येत आहे. अरे रेमंड उद्योग समूहाचा मालक ज्यावेळी 1000 कोटी रुपयाची संपत्ती आपल्या मुलाच्या नावे करतो, त्याच वेळी तो मुलगा बेमान होतो आणि आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना घराच्या बाहेर हाकलून देतो. मग कशाला पाहिजे ते मुलं जे आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही? म्हणून मुलीच्या जन्माचं स्वागत करा. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी, त्या मुलीच्या जन्माचं स्वागत करा.
दोन्ही घरी.
अरे बुरगुंडा म्हणजे लेकरं बाळ नाही, बुरगुंडा म्हणजे आमचं भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
मग
तुला ज्ञान होईल की 4 युग आणि 10 अवतार आमच्याच नरदेहामध्ये असतात. तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी.
परंतु तू जागा चुकलाशी.
आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे भाऊ. आता मला सांग, हार्मोनियमचा आवाज थोडा कमी करा. आता मला सांग, एखाद्या वेळेस ग्रंथ जुनं झालं तर त्याचं नवीन आवृत्ती काढता येईल, भारूड जर फाटायला लागलं तर त्याचं झेरॉक्स करून ठेवता येईल, परंतु त्या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी याच्या नरदेहाची निर्मिती आपल्याला परमात्माने करून दिली, याचा झेरॉक्स मशीन झालाय का तयार?
हा बरोबर. नाही.
म्हणूनच तू जर माझं ऐकलं तर तुझ्यासाठी नाही, या आमच्या माता भगिनींसाठी आलंय. आणि मला यांना सांगायचं आहे की घे केसारी फणी घे मैना काळी
केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे गे, केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे गे.
हा, आठवा भरी जोंधळा दे, आठवा भरी जोंधळा दे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
तुझ्या बाळाला जाईच काजळ घे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
अग हौसा ये ग कंसा ये, हौसा ये ग कंसा ये, तुझ्या बाळाला हसनी बिंदी घे. आणि घे ग माय, ये माझी सीता माय, ये माझी रखमीची माय, घे केसारी फणी घे मैना काळी पोत म्हणे घे.
केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे गे, केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे गे.
अगे ये ग सुबा बिबा घे.
ए बाई, काय लावले आता?
हा,
बिबाई कला आली का तू इथे?
आता मी बीब ऐकणार नाही तर का तुला का बीब उभरणार बीब वाटलं का हे?
मग
बीबा माहिती का तुला? बीबा
अहो बाई, मला काहीच माहिती नाही, कारण की माझी आई लहानपणीच गेली.
बीबा माहित नाही? हा, आई लहानपणीच गेली.
अरे म्हणजे आई लहानपणी नाही, जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझी आई गेली.
हा, तू लहान होता तेव्हा आई गेली असं बोल ना.
हा, म्हणून मला बिबा काय आहे ते माहिती नाही.
आमच्या माऊल्यांना माहिती बीबा. बीबा माहिती नाही? बीबा गोटा म्हणते त्याला. ज्यावेळी लेकराला खोकला लागला तर तू काय करायचं? बीबीचं तेल घ्यायचं, चमचा घ्यायचा, त्याच्यामध्ये आईचं दूध टाकायचं आणि लेकराला पाजलं की त्याचा खोकला जायचा ना. तसेच आपल्या गावाला सुद्धा किती खोकले लागले. हागंदारीचा खोकला असेल, आमच्या गावाच्या विकासाचा खोकला असेल, बचत गटाचा खोकला असेल, हे सगळे जर खोकले मिटवायचे असेल ना तर माझ्या प्रबोधनाचा चमचा घे, त्यामध्ये तुमच्या सर्वांच्या एकीकरणाचं दूध टाक, त्यामध्ये तुमच्या महिला सक्षमीकरणाचं तेल टाकून पिऊन बघा, तुमचे सगळे खोकले गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणायचं आहे मला की ये ग हिरा तारा ये,
हे हिरा तारा आहे,
तुझ्या बचत गटाचा धारा घे,
तुझ्या बचत गटाचा धारा घे.
स्वयंसहायता महिला बचत गट.
1 2 3 4 5 6 7 8.
आता काय झालं?
काय झालं म्हणजे काय होतंय?
हं, अरे स्वयंसहायता महिला बचत गट याचा अर्थच तुला कळाला नाही. या प्रत्येक शब्दामध्ये एक वेगळा अर्थ दडलेला आहे. स्व म्हणजे स्वतःबरोबर गावाचा विकास करणारा, य म्हणजे गावाच्या यातना समजून घेणारा, स म्हणजे समतेशी नातं जोडणारा, क म्हणजे हा म्हणजे गावाच्या हालापेष्टीला मदतीला धावणारा, ता म्हणजे गावाची आर्थिक ताकद वाढवणारा, म म्हणजे मर्यादित संख्याबळ असणारा, ही म्हणजे हिमतीने गावाचा विकास करणारा, ला म्हणजे गावातील प्रत्येकाला लाभ मिळवून देणारा, च म्हणजे गावाच्या चंचल अडचणी भागवणारा, त म्हणजे तत्वाची पायमल्ली न करणारा, ग म्हणजे गावाच्या विकासाला गती देणारा आणि ट म्हणजे बचत गटाच्या सहकार्यानं आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर टवटवीतपणा आणणारा, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून सांगायचं पण काळी पोत घे बाराणाला,
काळी पोत घे बारण्याला.
अगं काळी पोत घे बाराणाला.
काय लावलं बाई ते? उभ्या घे, हे घे.
हा,
आता आमच्या मायमावल्या पोत घेणार आहे का?
काळ्या पोती नाही घेणार, मग काय घेणार?
अजिबात नाही. आमच्या मायमावल्या आता सोन्याच्या चांदीच्या पोती वापरतात.
सोन्याच्या पोती, चांदीच्या पोती.
हा,
खरं सांग आई, इथं प्रत्येक जण लग्न झालेली mauli आहे इथं खाली बसलेल्या. मला सांगा, काळ्या पोथीला महत्व आहे, काळ्या मण्याला महत्व आहे का सोन्याच्या पोथीला महत्व आहे? काळ्याच मण्याला महत्व आहे. बघ जरा, बघ त्या माऊलीचा घे काहीतरी संस्कार. अरे काळ्या मण्याला महत्व आहे. ज्यावेळी लग्न होतंय आणि लग्न झाल्याच्या नंतर आमची mauli दारातलं माप ओलांडते, त्यावेळी 5 काळं मणी हे 5 लोकांच्या हातानं ओवलेलं असतंय. 2 काळं मणी ओवलेलं असतंय आईवडिलांच्या हातानं. त्या आईवडिलांचे मणी तिला सांगतात की जशी माहेरी राहिली तशीच सासरी जाताना त्यांना आईवडील वडील समजून त्यांची सेवा कर. दोन काळमणी ओवलेले असतात सासू सासऱ्यांच्या हातानं, की जसं त्यांना आई वडील समजलं तसंच आम्हाला आई वडील समजून आमची म्हातारपणी सेवा कर. आणि एक मणी ओवलेला असतो दोघा पती पत्नींच्या हातानं. असे पाच काळमणी पाच लोकांच्या हातावर असतात. आलं का तुझ्या लक्षात?
हा, आलं आता.
एका जनार्दनी नाथांचं भारुड.
एका जनार्दनी नाकाचं भारूड.
इकडे ते माईक इकडं आण.
हा.
काय म्हणलंय तू?
एका जनार्दनी नाकाचं भारूड.
अरे नाकाचं कुठं भारूड असतंय का?
मग
अरे भारूड हे नाथांचं असतंय. नाथ, नाथ माहिती की तुला? नाथ हा, कशाला म्हणते?
माहिती ना. ती ना बैलाच्या नाकात घालते ना
अरे बैलाच्या नाकात राहतंय ती नाही.
मग
नाथ म्हणजे नाथ महाराज की ज्यांनी भारुडांची निर्मिती केली आणि अख्ख्या समाजाला प्रबोधित केलं ते नाथ. म्हणून म्हणायचं आहे एका जनार्दनी नाथांचं भारूड,
एका जनार्दनी नाथांचं भारूड.
हरी नाम तू मुखान घे, घे केसारी फणी घे मैना काळी पोत म्हणे घे.
केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे.